छत्रपतींनी त्या काळातल्या घटना नीट जिजाऊकडनं समजून घेतल्या म्हणून त्या पिढीने संघर्ष केला. समजून घ्या, प्रत्येक पिढीने इतिहासातल्या घटना जर नीट समजून घेतल्या तर त्या देशाचं भविष्य नीट राहतं. इंदिराजींनी मोरारजीभाईंना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्या आणि माझ्यामध्ये मतभेद आहेत, सरकार चालवायला अडचण होते, तुम्ही उपप्रधानमंत्री राहा, पण वित्तमंत्री पदाचा राजीनामा द्या. कल्पना करा, 25 जून 1975ची जी मानसिकता इंदिराजींची हेकेखोरपणाची, हुकुमशाहीची, तानाशाहीची आपण म्हणतो, पण ती मुळातच होती. ते मोरारजीभाई सारख्यांना बोलवून सांगणं की तुम्ही राजीनामा द्या, आणि स्थिती अशी होती की त्यांनी राजीनामा दिला, पण तो अपमान होता फार मोठा. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, इंदिराजींना काँग्रेसमधनं त्यावेळेस निष्कासित करण्यात आलं होतं.